शाहूवाडी तालुक्यातील कडवे येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानात भारत विरुद्ध अमेरिका लढतीत भारताने मैदान मारले आहे. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांनी अमेरिकेचा पैलवान रिकार्डो सेंटिनो याला चितपट केले आहे. गावच्या यात्रेनिमित्त हे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान भरवण्यात आले होते. या मैदानातील मुख्य लढतीत भारत आणि अमेरिकेच्या पैलवानात अर्धा तास कडवी लढत झाली. अखेर पृथ्वीराज पाटील यांनी मैदान मारले. मातीतील कुस्तीचा अनुभव नसणाऱ्या अमेरिकेचा पैलवान रिकार्डो सेंटिनो याने मोठ्या मनाने पराभव स्वीकारला. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती कर्नाटक केसरी कार्तिक काटे, तिसऱ्या क्रमांकाची पैलवान कुमार पाटील, चौथ्या क्रमांकाची पैलवान सूरज पाटील आणि पाचव्या क्रमांकाची कुस्ती पैलवान करतार कांबळे यांनी जिंकली. हे मैदान पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी तालुक्यातील राजकीय मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.